शिंदखेडा बस स्टँडवर बसची वाट पाहण्यासाठी थांबलेल्या दोघांवर काळानं घाला घातलाय. मुरुमानं भरलेला डंपर थेट बस स्टँडमध्ये घुसल्यानं डंपरच्या खाली चिरडून महिलेचा तर डंपरच्या धडकेत पुरुषाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घडलेल्या घटनेनंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी एकत्र येत रास्ता रोको आंदोलन केलं. या प्रकरणी पोलिसांनी अपघातग्रस्त वाहन ताब्यात घेतलंय. तसेच बस चालकाविरोधात दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. बुधवारी सकाळच्या सुमारास मुरुमने भरलेला ओव्हरलोड डंपर खलाणे गावच्या दिशेनं येत होता. अचानक डंपर बस स्टँडमध्ये घुसल्यानं डंपरच्या खाली येऊन आशाबाई भील आणि मका बावरा यांचा मृत्यू झालाय. तर काही जण या घटनेत जखमी झाल्याची देखील माहिती समोर आली आहे. जखमींना जिल्हा रुग्णालयासह शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या घटनेमुळे संपूर्ण खलाणे गावावर शोककळा पसरली आहे. दरम्यान मुरुमानं भरलेला डंपर अनाधिकृत होता की अधिकृत होता याबाबत तपास महसूल प्रशासनाकडून केला जात आहे. Bureau report, Apala Khabrya news, Dhule.